माजी मुख्यमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांना खासदार रवींद्र चव्हाण यांच्याकडून अभिवादन. माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्ताने आज काँग्रेस पक्ष कार्यालयात खासदार रवींद्र चव्हाण व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अभिवादन केले.
जलक्रांतीचे जनक, जलप्रणेते कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त गेल्या अठरा वर्षापासून युवक काँग्रेसच्या वतीने महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. तीच परंपरा आजही आमच्या युवक काँग्रेसने कायम ठेवत आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे युवक आज रक्तदानासाठी आलेले आलेले आहेत आणि आज हा मोठ्या प्रमाणात रक्तदानाचा कार्यक्रम पार पडत आहे.
मागील सोळा वर्षापासून मराठवाड्याचे भगीरथ श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त या वर्षी सोळावे महारक्तदान शिबिर आहे. त्यानिमित्त नांदेड शहर युवक काँग्रेस व जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने परंपरा कायम राखत आज रक्तदान शिबिर ठेवलेले आहे. युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जेवढे मोठे प्रमाणात रक्त दान करता येईल त्याचे आम्ही कार्य करत आहोत व सर्वांचे सहकार्य लाभलेले आहे. थोड्याच वेळाखाली कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार साहेबांनी केलेलं आहे. व या माध्यमातून आमची परंपरा व समाजसेवी उपक्रम रक्तदानाचा हा कायम आम्ही चालवत राहू.